हे नाही हे पटून राहिलं तुम्हाला.
काय नाही पटून राहिलं. जे आम्हाला पटलं ते आम्ही करतो, तुम्हाला पटलं ते तुम्ही करा. आम्ही म्हणतो का तुम्हाला करू नका म्हणून?
तुम्हाला नाही पटलं ना, देशाच्या बाहेर निघून जा.
चार घरं बिघडून राहिली ना.
जिथं एक ख्रिश्चन आहे तिथं जा.
चार घरं बिघडते म्हटलं तुमच्यासोबत.
कायची बिघडती?
काय नाही बिघडत?
कायची बिघडती?
बेकारी होऊन राहिली पुऱ्या गावात.
त्या गावातले
अरे, एवढं मोठं षडयंत्र देशाच्या खिलाफ चालू आहे तरी यांच्या लक्षात येत नाही. चालले तिकडे, कोणतं ख्रिश्चन आणला, कुठून आणला तर भूत नाही उचलून. आता एवढंच प्रेमी आहे तर जिथे ख्रिश्चन लोक आहेत तिथं जा ना.
बहीर काढा म्हणा.
तुम्ही भोई समाजात आले हो, मग पैदा ख्रिश्चन मध्ये कोण नाही झाले?
तिथंच कोणी पैदा झाले?
आजपर्यंत नाही आलं होतं.
आजपर्यंत नाही आलं.
मला एक गोष्ट सांगा.
तू कोण म्हणणार म्हणजे?
कोण?
तू कोण म्हणणार?
समाजाचा एक माणूस आहे मी.
भारतीय नागरिक आहे, बोलण्याचा अधिकार आहे.
असे
हो, समाजाचा नाही, भारतीय नागरिक आहे, त्याला बोलायचा अधिकार आहे.
दुसऱ्या कोणाला?
हा? हे अजून करसगाव इथे आहे लोणीचे. कुठे आहे ते लोणीचे? ते पोरग लहानचं, त्याला काय समजते?
अरे!
त्याले लोकांना घालून आले तुम्ही. संभाजी महाराज ने एवढा हा जीव देता दिला, त्यानं तर धर्म परिवर्तन केला. तुम्ही तर बरे लागले धर्म परिवर्तन करा.
मी करणार.
धर्माच्या ना.
तू कोणी सांगणार नाही.
काहून नाही सांगणार हा?
मला पटलं नाही घेतलं.
असं?
आपल्याला सांगाले.
दरवर्षी येत आहे.
दरवर्षी येतो.
अरे, सांगायची गरज नसते ना दादा.
तुम्हाला लाजा आहे, लाजा? छत्रपती संभाजी महाराज जगात जन्माला आले.
मग? इतिहास आहे भारताचा.
ते कुरवाडी.
तुम्हाला सगळं लाज यायला पाहिजे.
ते लोणीचे आता तिथे हे पोरगं. इकडे रे.
लोणीचं माय पोरगं होय.
हा.
माय पोरगं होय.
मग तू परसोड्यात काय आली?
काहून परसोड्यात नाही? परसोड्यात नाही, मग परसोड्यातला जन्म तर परसोड्यात कुठं झाला होता म्हणजे तू? तू सांग ना मला कुठं झाला
लोणीतून कशी काय आली? ते कशी काय आली इथं अमरावतीचे?
हे ख्रिश्चन लोक आमच्या भारताचे नाही होय.
पाहिजे नाही हे.
त्यांना बाहेर काढा. आणि तुम्हाला हे लोक प्रेमी असाल तर तुम्ही बाहेर निघा, देशात पाहिजे नाही आम्हाला.
तर काहून पाहिजे नाही?
हे षडयंत्र आहे या लोकांचं.
नाही.
हे ख्रिश्चन इथं पैदा झालेले नाही, या भारतात आहेच नाही. भारत सनातनी लोकांचा देश आहे.
तुम्ही आलाच काय पण?
तुम्ही आला कशासाठी इथं?
तुम्हाला पगार भेटतो लाखो रुपये म्हणून तुम्ही कन्वर्ट झाले. ह्या लोकांना
तुमचे खाते दाखवा फक्त त्यांना एकदा.
काही त्याच्यात तथ्य नाही.
हे पाहिजेच नाही तथ्य.
तुम्ही गोड गोड बोलू नका मारू. तुम्ही तुमचे खाते दाखवा फक्त त्यांना एकदा.
तुम्ही लोकांचे अकाउंट चेक करा, यांना दाखवा. माहीत पडते महिनाचा पगार किती येते या लोकांना. फक्त तुम्हाला कन्वर्ट करायसाठी पैसा भेटते यांना.
तुम्हाला दाखवतो लगेच की आम्हाला काय मिळते आणि काय नाही मिळत. दादा, तुम्ही जे बोलत आहे ना की आम्ही इथे नाही आलो पाहिजे, आम्ही आता चालत जातो, आम्हाला काही
तीन वेळा रेड टाकली, तीन वेळा उठून पळाले, चौथ्या वेळा तर लठानं काढणार होतो आम्ही.
चालेल ना, ते पण चालेल, काही नाही. कशाला फालतू तुम्हीच घरातल्या म्हणजे गावातल्या गावात वाद कशाला करता फालतू?
गावातल्या गावात म्हणजे
तुम्हाला समजलं नाही, तुम्ही कशाला आला इथं?
आले? दिसून नाही राहिलं का आम्हाला? तिथं पण तुम्ही ट्रस्टसाठी जागा घेतली ट्रस्टच्या.
जो खरा
हा, नेपाळमधून लोक आणले तुम्ही.
तुम्हाला त्यांना बोलवायची गरज नसते.
नाही, कोणीच नाही.